आज संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणावरून आज बीडमध्ये Muk Morcha आहे आणि या मोर्चामध्ये सक्षणा सलगर या सहभागी झालेले आहेत. ताई, काय मागणी असणार आहे या मोर्चा दरम्यान आपली?
आमचीच नाही, सबंध महाराष्ट्राची मागणी आहे. संतोष अण्णा देशमुख यांच्या मारेकऱ्यांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे. सगळे आरोपी गजाआड करून त्यांच्यावरती जन्मठेप किंवा फाशी ही शिक्षा दिली पाहिजे. आज महाराष्ट्र भयभीत आहे. बीडचं वातावरण तुम्ही बघा आणि ही नैतिक जबाबदारी स्वीकारून गृहमंत्र्यांनी ताबडतोब उच्च स्तरावर कारवाई करून या प्रकरणाचा छडा लावला पाहिजे. आज हा मोर्चा ही महाराष्ट्रातील अस्वस्थता व्यक्त करणार आहे. कुठल्या जातीचा हा मोर्चा नसून हा न्यायासाठीचा मोर्चा आहे.
ज्या ज्या पद्धतीनं यंत्रणा काम करते पोलीस त्याच्यावर समाधानी की आणखीन काय अपेक्षा?
माझं असं मत आहे की तुम्ही पाहिलं, आम्ही TV माध्यमावरती पाहिले की पोलिसांवरती बीडच्या जनतेचा विश्वास उरलेला नाही. ज्या पद्धतीने सगळ्या घटना घडलेल्या आहेत ते पाहता ही गोष्ट केंद्र सरकारनी अगदी उच्च स्तरावरती याची चौकशी करून लवकरात लवकर न्याय देण्याची भूमिका केली पाहिजे, ना की उलट या बीडमध्ये दहशतीचं वातावरण निर्माण झालंय. हे कोणामुळे झालंय, कशामुळे झालंय याचा छडा लावा ना तुम्ही. आज तर मी टीव्हीवर पाहिलं 3 आरोपीचा मर्डर झालाय अशी बातमी आहे. काय चाललंय, कुठल्या जगाकडे चाललोय आपण? आपल्याला भारतातच राहतोय, महाराष्ट्रात राहतोय का कुठे राहतोय आपण? हे चांगलं नाहीये, हे शांतता भंग करणार आहे. महाराष्ट्राची सांस्कृतिक, राजकीय, सामाजिक सलोखा बिघडवण्याचं काम बीडमध्ये होत आहे. हे ताबडतोबीने गृहमंत्री देवेंद्रजींनी मनावर घेऊन स्वतः खरं तर त्यांनी तो उपस्थित राहून न्याय करायला पाहिजे होता, भेट द्यायला हवी होती, ते देत नाहीत. उलट मसाजोगला पर्यटन स्थळ करू नका अशी बोचरी टीका त्यांनी केली, त्याचा मी निषेध करते.
खरं पाहिलं तर या मोर्चा दरम्यान मोठ्या प्रमाणामध्ये महिला देखील सहभागी झालेले आहेत आणि या दरम्यान आलेल्या प्रतिक्रिया आणखी काय मागणी असणार आहे?
आजचा जो मोर्चा आहे, आपण बघितलं की बीड जिल्ह्याला नेहमी हिणवलं जातं, परंतु काही विशिष्ट समुदायच मला वाटतं बीडमध्ये झुंडशाही करताय, गुंडशाही करताय आणि दडपशाही करताय. संतोष देशमुख यांचे मारेकरी तुम्हाला 20 दिवस जर मारेकरीच तुम्ही अटक करू शकत नाही तर मी या गृहमंत्र्याला इशारा देते की तुम्ही पर्यटन म्हणून सुद्धा मसाजोगला आला नाहीत. गृहमंत्र्याला गृहमंत्रीचा पदभार स्वीकारण्याच्या सुद्धा ते लायकीचे नाहीत. महाराष्ट्रामध्ये ज्याप्रमाणे गुंडगिरी, दहशत, महिलांवर अत्याचार, मुलींना किडनॅप करणं ह्या घटना घडतायत आणि संतोष देशमुखला ज्या निर्घृणपणे अमानवीय पद्धतीने मारले त्याचा निषेध सर्व जाती धर्माचे लोक करतायत. इथं फक्त मराठा समाजाचे लोक नाहीत, ही धनगर समाजाचे आहे, ओबीसीचे लोक इथं आलेले आहेत, SCचे लोक आलेले आहेत. त्यामुळे आमचा बीड जिल्हा हा पुरोगामीच आहे आणि त्याचं पुरोगामित्व सिद्ध करण्यासाठीचा आज हा मोर्चा आहे. आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांच्या समोर त्या मुलीने सांगितलंय की आम्हाला न्याय मिळाला पाहिजे. मी या गृहमंत्र्याला आपल्या माध्यमातून इशारा देते की तुम्हाला जर आरोपी पकडणं होत नसेल तर जसा बदलापूरचा एन्काउंटर तुम्ही केला तसा आमच्या बीड जिल्ह्याच्या जनतेत कायदा हातात द्या. बीड जिल्ह्याची आमची पुरोगामी जनता या आरोपीचा एन्काउंटर केल्याशिवाय राहणार नाही.
धन्यवाद. या ठिकाणी पाहिलं गेलं तर या Muk Morcha दरम्यान येत असलेले अपडेट्स, मात्र आणखीन काय अपडेट्स आपल्याला मिळतील का हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार. कॅमेरामॅन सूर्य जुंजिया, बीड.
संतोष देशमुखाच्या आरोपींना फाशीची शिक्षा, संतोष देशमुखाच्या आरोपींना फाशीची शिक्षा, संतोष देशमुखाच्या.